मेळघाटातील खडीमल या दुर्गम आदिवासी गावात पिण्याच्या पाण्याची भीषण प्रश्न उपस्थित झाला असता नागरिकांच्या मदतीला समाजसेविका ज्योती सोळंके या सरसावल्या. ज्योती सोळंके यांनी स्वतःच्या खर्चातून गावात चौदा पाणी टँकरने पाणी पुरवठा केला. पाण्याचा प्रश्न निकाली लावल्याने नागरिकांनी सोळंके यांचे आभार मानले.
मेळघाट सामाजिक कार्यकर्ती ज्योती सोळंके यांनी ग्रामपंचायत खडीमल येथील बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष जोशी यांच्यासोबत खडीमल येथील पाण्याच्या ज्वलंत असलेला प्रश्न सोडविला. तसेच ज्योती सोळंकेकडून अतिरिक्त पाण्याचा पुरवठा चौदा पाण्याचे टँकरद्वारा पाणी पुरवठा करण्यात आला. खडीमल गावातील नागरिकांनी ज्योती सोळंके यांचे आभार मानले. पहिल्यांदा या अतिदुर्गम भागातील आदिवासी बांधवांचा सर्वात मोठा पाण्याचा प्रश्न सोडविण्यासाठी ज्योती सोळंके समोर आल्यात. मुख्य उपस्थिती म्हणून या गावामध्ये गटविकास अधिकारी भिलावेकर, मुख्य कार्यकारी अभियंता सुनील जाधव, डीई पाणी पुरवठा ग्रामीण खाटकर, सरपंच छोटेलाल जामुनकर उपस्थित होते. ग्राम खडीमल येथे चौदा टँकरची पाण्याची सुविधा करून देणे तसेच लवकरात लवकर येथील तलावाच्या खोलीकरणाचे आदेश दिलेत आहे. अठराशे लोकसंख्येच्या असलेल्या या खडीमल गावात अतिदुर्गम भागात ज्योती सोळंके यांनी केलेल्या कार्याबद्दल त्यांची सर्वत्र प्रशंसा होत आहे.